नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तेरा मे तेरा मेला एक मतदानाचा टप्पा आहे. तर उद्या तेरा मेला मतदानाच्या दिवशी ज्या ज्या टप्प्यात मतदान आहे त्या भागात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, वारं राहणार आहे, विजा राहणार आहे, पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो, म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर नगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, बीड, जालना बीड जालना, लातूर व लातूर, उस्मानाबाद, त्याच्या त्याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो, अठरा मेच्या नंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की यावर्षी मान्सून म्हणजे मान्सूनचं आगमन म्हणजे आता मान्सून सुरुवातीला येत असतो अंदमान बेटावर, तर अंदमान बेटावर मान्सून बावीस मेला धडकण्याची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.